नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर 25 वेतन आणि दिवाळी बोनस संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अलीकडेच मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना बोनस मंजूर करण्यात आला आहे. BMC आयुक्त मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच अधिकाऱ्यांना 31,000 रुपये बोनस देण्याचा मोठा निर्णय घेतला असून याबाबतचे अधिकृत परिपत्रक सुद्धा जारी करण्यात आले आहे. खरे तर मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना 51,000 रुपये बोनस मिळावा अशी मागणी उपस्थित करण्यात आली होती. पण प्रत्यक्षात सरकारने मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना फक्त 31,000 रुपये बोनस मंजूर केला असून यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजगी सुद्धा आहे. 2024च्या दिवाळी BMC कर्मचाऱ्यांना 29,000 रुपयाचा दिवाळी बोनस मिळाला होता. यावेळी मात्र कर्मचाऱ्यांना 2,000 रुपये अतिरिक्त बोनस देण्यात आला असून यामुळे काही कर्मचाऱ्यांना नक्की समाधान व्यक्त केले असून या बोनसच्या रकमेमुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी यंदा उत्साहात साजरा होईल अशी आशा आहे. दरम्यान आता मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना पाठोपाठ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिवाळी पार्श्वभूमीवर ऑक्टोबर महिन्याचा पगार लवकर दिला जाणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा पगार हा नोव्हेंबरमध्ये मिळणे अपेक्षित होते, मात्र दिवाळीच्या निमित्त ऑक्टोबरचा पगार ऑक्टोबरमध्ये देण्यात यावा असे निर्देश शासनाकडून जारी झाले आहे. यावर्षी दिवाळी 22 ऑक्टोबरपासून सुरू होणार असून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना याआधीच ऑक्टोबरचे वेतन मिळणे अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. आगाऊ वेतन देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून लवकरच अधिकृत शासन निर्णय जारी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नक्कीच दिवाळी आधी ऑक्टोबरचा पगार मिळाला तर सणासुदीच्या दिवसात सरकारी कर्मचाऱ्यांना पैशाची तंगी भासणार नाही, त्यामुळे या निर्णयाचं स्वागत होत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी दिवाळी बोनस आणि माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन ऑक्टोबरमध्येच म्हणजे दिवाळी आधी देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.